आणि इथं आलो तर याई बोलली, डॉक्टर बोलले का बोलतो तुम्हाला ठाण्याला पेशंट न्यावं लागेल.
हं.
आणि जाता जाता अर्ध्या रस्त्यामध्ये, ठाण्यात जाता जाता अर्ध्या रस्त्यामध्ये delivery झाली.
Palghar जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. Palghar जिल्ह्यातील वाडा ग्रामीण रुग्णालयातून ठाणे येथे रेफर केलेल्या गर्भवती महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाडा तालुक्यातील abje येथील सत्तावीस वर्षीय कल्याणी कैलास भोये या महिलेचा डायल एकशे आठच्या रुग्णवाहिकेतून ठाणे येथे रुग्णालयात जात असताना रस्त्यातच वेदना झाल्याने प्रसूती झाली आणि गोंडस बाळाला देखील जन्म दिला, अशी माहिती कल्याणीच्या कुटुंबियांनी दिली. सध्या नवजात बाळ आणि मातेची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देखील रुग्णालयाच्या प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र वाडा येथे कोणतेही उपचार न करता ठाणे रुग्णालयात रेफर केलं जात असल्याचा आरोप कुटुंबियांकडून केला जातोय. याआधीही अनेक वेळा जिल्ह्यात अशा घटना समोर आल्या आहेत. यामुळे रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था रामभरोसेच असल्याची चर्चा देखील होत आहे. रुग्णालयात योग्य ते साधनसामुग्री व व्यवस्था नसल्याने, त्यातच वाडा भिवंडी महामार्गाची दयनीय अवस्था असल्याने वाडा तालुक्यातील रुग्णांचे हाल मात्र सुरूच आहेत.
माझं नाव कैलास रघुनाथ भोये, मी abje गावचा माणूस. माझी बायकोच्या पोटामध्ये कल म्हणून आम्ही चार वाजता खानिवलीमध्ये आलो. खानिवलीमध्ये आलो तर आम्हाला तिथून आमची केस घेतली नाही, आम्हाला वाड्यामध्ये पाठवलं. वाड्यामध्ये आलो सरकारी दवाखान्यामध्ये तर ते म्हणाले की तुम्हाला तर ठाण्याला जावं लागेल.
हं.
ठाण्याला गे जाता जाता अर्ध्या रस्त्यात delivery झाली माझी बायकोची. खूप त्रास झाला आम्हाला, भरपूर भरपूर खूप त्रास झाला मला.
तर आता सध्या delivery झालेले बाळ कसं आहे, सुखरूप आहे का?
हा सुखरूप आहे, आहे व्यवस्थित आहे, नॉर्मल delivery झाली.
तर काय मागणी असेल तुमची? सरकारने इथंच अ, ज्या डिलिव्हरीची सुविधा केली पाहिजे होती, म्हणजे ही जी आपली हैराणी आहे ही वाचली असती.
मी सुविधा तर केलीच पाहिजे, चांगली सुविधा झाली पाहिजे इथे. हां, सरकारने सुविधा तर व्यवस्थित केलीच पाहिजे, चांगली पाहिजे, कारण इथला पेशंट पुढे जाता कामा नये, ठाण्याला जाता काम, जव्हारला जाता कामा नये. इथे सगळी सुविधा जर व्यवस्थित झाली तर चांगलीच गोष्ट आहे, अशी मी मागणी टाकतो असं.
तुम्हाला ॲम्ब्युलन्स कुठली दिली होती? एकशे आठ नंबर दिली होती
हो, एकशे आठ, हां, एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स होती.
आणि मग delivery डॉक्टरांनी केली का?
हो, केली.